चित्रपट पाहिला. आपल्याबरोबर रील स्टार केशव दिलसे हे मंगरू पारगावमधून इथं धाप चित्रपट पाहण्यासाठी आले आहे. आपण अ, त्यांना विचारू का धाप चित्रपट कसा होता?
एकदम छान, खूपच छान. म्हणजे माणुसकी काय असते आणि आपण दुसऱ्यांबरोबर कसं वागलं पाहिजे हे शिकवतो हा सिनेमा खरं तर.
धाप चित्रपटातील कोण एखादी कथा कोणती आवडली तुम्हाला त्याच्यामध्ये?
खूप साऱ्या गोष्टी त्यात आवडण्यासारख्या. एक मुक्या मुलाची गोष्ट आहे, ती सर्वात जास्त मला आवडली.
अजून कोणते पात्र तुम्हाला आवडले धापमधले?
जे मुक्या मुलाचं ज्यांनी पात्र केलं आहे योगेश गाडगे, तेही खूप छान प्रकारे मांडले गेले. आणि गावाकडं जे जीवन असतं, ते गावाकडचे साधीभोळी माणसं, तर ते खूप एकदम रॉ पद्धतीने दाखवले, तर ते खूप आवडलं मला.
अ, धाप चित्रपट अ, पब्लिकांनी पाहिला पाहिजे, काय तुम्ही त्याबद्दल बोलाल?
नक्कीच प्रत्येकाने पाहायला पाहिजे, कारण की असे सिनेमे खूप कमी बनतात जे की काहीतरी शिकवून जातात. आणि जेव्हा शेवट आपण पाहतो तर तेव्हा एक असं वाटतं की यार काहीतरी म्हणजे शिकून गेलो आहे किंवा आपण माणुसकी किंवा जे आता त्या सिनेमामध्ये जे दाखवण्याचा प्रयत्न डिरेक्टरनी केलेला आहे की बाबा जे मुकी मुलं असतात, जे थोडेसे अपंग असतात, तर त्यां तेही माणूस आहे आणि त्यांच्याबरोबर कसं वागणूक दिली पाहिजे, ती मेन गोष्ट या सिनेमात आहे.
धन्यवाद.